सर्व धम्म बांधवांना सप्रेम जय भीम. मंडळी, सत्था अनुत्तरो हा पाली शब्द मराठीत भाषांतरित करताना अडचण येते. सर्वोत्कृष्ट शिक्षक म्हणावे तर पगारावर शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकवणारे शिक्षक डोळ्यासमोर येतात. आदर्श शिक्षक म्हणावे तर दरवर्षी पुरस्कार घेणारे नवीन नवीन चेहऱ्यांची वाढणारी रांग दिसते. आणि महागुरू म्हणावे तर गंडादोरा बांधून शिष्य बनविणारे आणि भक्तांच्या मदतीने आलिशान मोटारीतून फिरणारे चमत्कारिक गुरु दिसायला लागतात. खरे सांगायचे म्हणजे मराठीतून आपण शब्दांना इतकं स्वस्त करून ठेवले आहे की असे वाटते की सत्ता अनुत्तरो हा शब्द पाली भाषेत तसाच ठेवून त्याचा अर्थ समजून घेतलेला बरा. सत्ता हा शब्द तसा आपल्या ओळखीचा आहे. बुद्धवंदना म्हणताना पुरुष धम्मसारथी सत्ता देव मनुस्सान बुद्धो भगवाती असे आपण अर्थ न समजता पोपटासारखे नेहमी बोलत असतो. सत्ता या शब्दाचा साधारण सोपा अर्थ योग्य मार्ग दाखविणारा, आदर्श मार्गदाता, योग्य गोष्टी शिकवून समजून सांगणारा आपला हितचिंतक, अत्यंत करुणेने आपल्याला दुःखातून बाहेर काढण्याची इच्छा असणारा कल्याण मित्र, प्रेमाने ऐकले नाही तर कधी दमात घेऊन तर कधी धाक दाखवून योग्य रस्त्यावर आणणारा आपला शिक्षक, कशाचीही अपेक्षा न करता आपले संपूर्ण ज्ञान शिष्यांना देणारा आपला गुरु असे अनेक अर्थ या शब्दाचे होतात. अनुत्तरोचा अर्थ यासारखा दुसरा नाही आणि सत्ता म्हणजे शास्ता. थोडक्यात बुद्धासारखा दुसरा शिक्षक शास्ता गुरु नाही. अरह अह लोके अह सत्ता अनुत्तरो म्हणजे मीच एक अरहंत आहे या जगात, माझ्यासारखा दुसरा कोणी शास्ता नाही अशी आपली ओळख बुद्ध जेव्हा आजीविक उपासकाला करून देतात तेव्हा सामान्य लोकांना त्या शब्दांमध्ये अहंकार, गर्व, अभिमान दिसण्याची शक्यता आहे. पण बुद्ध झाल्यानंतर उच्चारलेल्या ह्या शब्दांमध्ये किती सत्य आहे हे जाणण्यासाठी बुद्धवचन या वाचावेच लागतात आणि ते सुद्धा पाली भाषेतूनच. आश्चर्य या गोष्टीचे वाटते की बुद्धाने जेव्हा आपली ओळख सत्ता अनुत्तरो अशी करून दिली तेव्हा त्यांनी कुणालाही धम्म दिला नव्हता. किंबहुना ते पद्यवगीयांना धम्म शिकवण्यासाठी निघाले होते. तरीसुद्धा त्यांनी आपली अशी ओळख करून द्यावी यामागे काय कारण असावे हे समजून घेणे आवश्यक आहे. कारण त्यानंतर बुद्धाने आपली अशी ओळख कधीच कुणाला दिली नाही. बुद्ध वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत प्रत्येक क्षणाला धम्म देत राहिले.
शिकवीत राहिले, समजावीत राहिले. जवळजवळ पंचेचाळीस वर्ष एकही दिवस आराम न करता सकाळ संध्याकाळ जशा व्यक्ती समोर असतील तसा समोरच्याला आकलन शक्तीनुसार कधी प्रश्न विचारून तर कधी गाथा सांगून, कधी गोष्ट सांगून तर कधी उपमा देऊन, कधी रागावून, कधी प्रेमाने तर कधी गप्प राहून, कधी अनुभवातून घेऊन जाऊन, कधी कधी तर स्वतःच्या व्यक्तीपर्यंत जाऊन बुद्ध सतत मार्ग दाखवीत राहिले, धम्म सांगित राहिले. धम्म प्रत्येकाच्या गळी उतरेल असाच सांगायचा हा या शास्त्राचा दंडक. विचार करा, धम्म तोच दररोज दिवसातून हजारो लोकांना तोच सांगायचा, पंचेचाळीस वर्ष न कंटाळता न वैतागता. शिवाय सगळ्यांना समजेल अशा भाषेत नुसते समजले पाहिजे. शिवाय सगळ्यांना समजेल अशा भाषेत नुसते समजले नाही पाहिजे तर उमजलेही पाहिजे, अनुभवताही आले पाहिजे आणि पुढे जाऊन तर त्या मार्गावर चालून आपल्याला समजलेला धम्म इतरांनाही सांगता आला पाहिजे असा शिकवायचा. म्हणून म्हणतात बुद्धासारखा दुसरा सत्ता होणे नाही. बुद्धवचन आपण आज वाचतो तेव्हा लक्षात येते की धम्म सांगायच्या किती वेगवेगळ्या पद्धती आहेत. बुद्धाची धम्म देण्याची प्रत्येक पद्धत एकदम अफलातून. माणसागणिक धम्म शिकवण्याची पद्धत वेगळी, संगीतकाराला संगीताच्या भाषेत धम्म सांगतात, शेतकऱ्याला शेतीच्या भाषेत धम्म सांगतात, गुराख्याला गाई बैलाचे उदाहरण देऊन धम्म सांगतात. हे सगळे फक्त सत्ता अनुत्तरोच करू शकतो, तुम्ही आम्ही नाही. बरेच धम्म सांगतात म्हणजे काय करतात तर प्रत्येकाला सत्याचा अनुभव करून देतात. सत्य म्हणजे काय? तर ह्या जगात दुःख आहे, आपण प्रत्येक क्षणाला बदलतो आहे, आपण कायम आहोत असे आपले वाटणे चुकीचे आहे. अशा गोष्टींचा अनुभव घेणे, स्वतः जाणणे. आपल्याला आज जेव्हा कुणीही बुद्धाचा धम्म शिकवितात ना, तो एकदम चुकीच्या पद्धतीने शिकविल्यामुळे आपल्याला समजत नाही. कळायचे आणि उमजायचे तर लांबच राहील. चत्तारी अरिय सच्चानी अरियो अट्टगिको मग्गो मज्जम पटिपदा पटिच्च समुपाद तिलखाणिनी ही बुद्धाची शिकवण आहे. हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही. पण ह्या या शब्दांचे अर्थसुद्धा समजत नाही तर ते उमजणार कसे? मज्झिम पटिपदा म्हणजे ज्याला आपण मराठीत मध्यम मार्ग म्हणतो, म्हणजे दोन्ही अतिपासून दूर, म्हणजे शरीराला जास्त त्रास नाही देणे आणि शरीराचे जास्त लाडही नाही करणे अशा अर्थाने आहे. एकदा सोन नावाचा एक तरुण भिक्खू होऊन नवीनच संघात आला होता.
श्रीमंतीत वाढल्यामुळे शरीराला कष्टाची सवय नव्हती. भिक्खू झाल्यानंतर मात्र त्याने चंक्रमण ध्यान करताना पायातून रक्त येईपर्यंत चालण्याचा प्रयत्न केला. जुन्या भिक्खूने हे बुद्धाच्या निदर्शनास आणून दिले. बुद्धाने सोनला बोलावणे पाठवले. बुद्ध सोनला म्हणाले, अरे सोना, मी ऐकले की भिक्खू होण्याआधी तू वाद्य वाजवायचास. होय भंते. कोणते वाद्य? तार वाद्य भंते. हं, मग समुद्र वाजवण्यासाठी तारा एकदम ढिल्या सोडाव्या लागतात ना? छे छे भंते, तारा ढिल्या सोडल्या तर आवाजच येणार नाही, सोन उत्तरला. मग तारा करकचून बांधल्या तर मधुर आवाज येईल? छे छे भंते, मधुर संगीत कुठले, तारा सुटून जातील. मग मधुर संगीत कसं रे? बुद्धाने विचारले. भंते, तारा खूप ताणायच्या पण नाहीत आणि ढिल्या पण सोडायच्या नाहीत. मध्यम ताण दिला तर सुमधुर संगीत निर्माण होते. बुद्ध हसले, म्हणाले, सोना, तू तर जाणतोस ना हे, मग हे काय करतो आहेस? सोनला मध्यमार्ग समजला आणि उमजलाही. त्रास होईपर्यंत, पायांमधून रक्त येईपर्यंत कशाला चालतोस? मध्यम मार्ग माहीत नाही का? किती वेळा शिकवायचे असे काहीही न म्हणता बुद्धाने सोनला त्याच्या भाषेत त्याला समजेल अशी उपमा देऊन धम्म शिकविला. या पद्धतीलाच मी अफलातून पद्धत समजतो. किसा गौतमीची गोष्ट तर सर्वांना माहितीच आहे. मेलेल्या मुलाला छातीशी धरून याला कोणी जिवंत करेल का असे म्हणत फिरणाऱ्या त्या वेड्या बाईला, मी करतो जिवंत तुझ्या बाळाला, फक्त एक काम कर, चिमूटभर मोहरे आण, अशा घरातून आण जिथे कुणी मेले नसेल. श्रावस्तीतील प्रत्येक घरातली स्त्री तिला मोहरी द्यायला तयार होती, पण प्रत्येक घरात कोणाचा ना कोणाचा मृत्यू झालेला होता. दुःखातून बाहेर येताना किसा गौतमीला मृत्यू अटळ असल्याचे सत्य कळले आणि ती भानावर आली. दुःख आहे हे पहिले आर्यसत्य तिने अनुभवले होते. दुःख आर्यसत्य आहे, मृत्यू अटळ असतो, कारण सगळे अनित्य आहे. जन्मलेला प्रत्येक मरतोच अशी उपदेशाचे डोस बुद्धाने तिला शिकविले नाही. त्यांनी जाणले होते की ही आई सत्याला सामोरे जाण्यास सक्षम नाही, मनस्थितीत नाही. सुरुवातीला तिला धीर देणे गरजेचे होते. मी करतो जिवंत असे म्हणून तिला सत्य समजवण्याच्या मनस्थितीत आणून सत्य काय आहे ते अनुभव करून देणारा फक्त सत्ता अनुत्तरो एकच बुद्ध. कसी भरिद्वाज ब्राह्मण मोठा शेतकरी होता.
पिंडपातासाठी बुद्ध त्याच्या घरासमोर गेले असता तो वैतागला आणि म्हणाला, आम्ही शेतकरी पहिली शेती करतो, धान्य पिकवतो, मग खातो. तुम्ही शेती न करताच खाण्याची अपेक्षा कशी काय करता? त्यावर बुद्ध हसले आणि म्हणाले, मी सुद्धा शेतकरी आहे, मी सुद्धा शेती करतो, पण मला तर दिसत नाही गौतमा तुझा नांगर आणि बैल. तू कसला शेतकरी? बुद्ध म्हणतात, कसी भारद्वाजा, श्रद्धा माझी बी आहे, तपश्चर्या माझा पाऊस, प्रज्ञा माझा नांगर आणि फाळ आहे, लज्जा माझ्या नांगराचा दांडा आणि मन माझ्या बैलांना बांधणारी दोरी आहे, सजगता माझ्या बैलांना ताब्यात ठेवणारा दंड आहे, पराक्रम हा माझा बैल आहे जो मला निर्वाणापर्यंत घेऊन जातो. मनाने आणि वाणीने संयत राहून कसी भारद्वाज मी शेती करतो. याच शेतीमधून कुणीही निब्बाणाचे अमृतफल मिळवू शकतो, दुःखातून बाहेर येऊ शकतो. किती चपखल उपमा देऊन बुद्धांनी शेतीच्या भाषेतच ध्यान करण्यासाठी आवश्यक गोष्टी समजावून सांगितल्या. श्रद्धा, तप, प्रज्ञा, लाज, सती, वीर्य म्हणजेच बी, पाऊस, नांगरफाळ, दंडदोरी आणि बैल सर्व कठीण वाटणारे शब्द किती सहजपणे समजतील असे सांगितले. यातील एकही गोष्ट नसली की जशी शेती होत नाही तसेच निब्बाणाच्या मार्गावर सुद्धा चालता येत नाही. हे ऐकून कसी भारद्वाज बुद्धाचा शिष्य झाला नसता तरच नवल होते. तोच नव्हे तर त्यानंतरचे आजपर्यंत हजारो करोड शेतकरी धम्म समजतात तो असाच शेतीच्याच भाषेत. जसा कशी भारद्वाजाला शेतीच्या भाषेत धम्म, तसा सुंदरिक भारद्वाजाला तो करीत असलेल्या आणि मानत असलेल्या यज्ञाच्या भाषेत बुद्ध धम्म समजवतात. बुद्धाच्या काळात यज्ञ करून तपश्चर्या करण्याची प्रथा खूप होती. यज्ञात सतत लाकडे जाळून, तूप ओतून आग जळत ठेवायची, त्याने शुद्धी होते असा ग्रह होता. त्यामुळे खूप जीवांचा, गोष्टींचा नाश करण्यात येत असे. त्यावर बुद्ध सुंदरिक भारद्वाजाला म्हणतात, अरे यज्ञकुंडात लाकडे जाळून सतत आग पेटवून शरीर तापून शुद्धी होत नसते. खरा यज्ञ असा होत नाही, खरी शुद्धी अशी नसते. मी सुद्धा यज्ञ करतो, पण मी शरीराच्या शुद्धतेपेक्षा मनाची शुद्धता करतो. मी माझ्या यज्ञकुंडात सुद्धा सतत ज्योती प्रज्वलित करण्यावर भर देतो, पण ती आंतरिक ज्योती लाकडे जाळून नव्हे, तर त्यात मी माझा अहंकार लाकडासारखा जाळतो, राग क्रोध धुपासारखा पेटवितो आणि खोटारडेपणा भस्मासारखा टाकतो. जीभ ही माझी पळी आहे, हृदय हे अग्निकुंड, स्वतःवर ताबा हीच पुरुषाची आंतरज्योती असते. सुंदरिक भारद्वाज याचा यज्ञ कर. सुंदरिक भारद्वाजाला बुद्धाचा धम्म समजला नसता तरच आश्चर्य होते.
शरीरापेक्षा मन श्रेष्ठ असते आणि मनाची शुद्धीच खरे धम्माचरण आहे असे काहीही न सांगता धम्म देणे फक्त तथागतालाच ठाऊक. नऊशे नव्याण्णव माणसे मारून त्यांची अंगुली गळ्यात माळेसारखी घालून हिंडणारा म्हणून अंगुलीमाल आपल्या सर्वांचा तसा माहितीच आहे. त्याचे खरे नाव अहिंसक. तो पुरोहिताचा अतिशय हुशार कुशाग्र बुद्धीचा मुलगा असतो, पण परिस्थितीमुळे एकावेळी अनेकांना ठार करू शकणारा अंगुलीमाल बनतो. बुद्ध एकट्याने जंगलात त्याला भेटायला गेले असता त्यांनाही मारून टाकण्यासाठी तो त्यांच्या मागे तलवार घेऊन धावतो. तेव्हा जोरात पळूनही हा श्रमण हाती गवसत नाही म्हणून थांबून ओरडतो, तीट तिट्ट सणमणा, म्हणजे थांब थांब समणा. बुद्ध त्याला शांतपणे म्हणतात, हितू अह अंगुलीमाल त्वच थिटाती, थांबलो आहे मी अंगुलीमाला, तुलाच थांबायला हवे. आपण स्वतः चालत असताना थांबलो आहे मी असे म्हणतो आणि मी थांबलेलो असताना तुला थांबायला हवं असे कसे काय म्हणतो हा श्रमण, असा प्रश्न पडलेल्या अंगुलीमालाला लगेच त्या शब्दातूनच उत्तरे कळाले. हा श्रमण खोटे बोलत नसून हा भवचक्रात चालायचा थांबला आहे आणि मी पळतो आहे, मला थांबायला हवे. साधे वाक्य पण हुशार अहिंसकाच्या डोळ्यासमोर संपूर्ण पटिच्च समुपादाचे चक्र फिरले. समोरचा तर भवचक्रातून बाहेर आला. आपण जीवनमरणाच्या चक्रात पळतोय हे जाणवले. क्षणात वीज चमकल्यासारखे ज्ञान जागले आणि अंगुलीमालाने शस्त्र खाली ठेवले आणि बुद्धाला शरण आला. पाणातिपाता करू नये, मनुष्य हत्या करू नये असे काहीही न सांगता बुद्धाने अंगुलीमालाला धम्म शिकविला. अशा शास्त्र शिकविताना उपमा देऊन, गोष्टी सांगून इतक्या आपुलकीने करुणेने शिकवायचे की नुसते लक्षात नाही राहिले पाहिजे, तर शिकवतानाच त्या शब्दांचा अनुभव आला पाहिजे, जाणीव झाली पाहिजे, प्रचिती आली पाहिजे, याकडे त्यांचा कल असायचा. प्रश्न विचारून विचारून सत्यापर्यंत प्रश्न विचारणाऱ्याला पोहोचविणे कुणी बुद्धाकडून शिकावे. सोनदंड ब्राह्मण जेव्हा बुद्धाला भेटतो तेव्हा त्याच्या मनात चाललेला गोंधळ बघून बुद्धच त्याला प्रश्न विचारतात, हे सोनदंडा, मला सांग की ब्राह्मणामध्ये असे किती गुण असले पाहिजे की त्याला सगळेच ब्राह्मण म्हणतील आणि ते खरे असेल, खोटे म्हणता येणार नाही. खूप विचार करून सोनदंड ब्राह्मण म्हणतो, गौतमा, हे पाच गुण असले पाहिजे म्हणजे तो ब्राह्मण खऱ्या अर्थाने ब्राह्मण असता हे कोणीही नाकारू शकत नाही. कोण ते पाच?
एक, तो ब्राह्मण आईवडिलांपासून सात पिढ्यांपर्यंत शुद्ध असावा. दोन, तो तिन्ही वेदांमध्ये पारंगत असावा आणि त्याला सर्व मंत्र पाठ असावेत. तीन, तो अभ्यासू, पदव्याकरण जाणणारा आणि महापुरुष लक्षणे यात निष्णात असावा. चार, तो दिसायला सुंदर, देखणा व रंगाने स्वरूप असावा. पाच, तो शीलवान, विद्वान आणि यज्ञ करणाऱ्यांमध्ये पहिला असावा. बुद्ध त्याचे उत्तर शांतपणे ऐकून घेतात व त्याला पुन्हा प्रश्न विचारतात. सोनदंड ब्राह्मणा, या पाचातील एक गुण काढून टाकला तरी तो व्यक्ती ब्राह्मणच राहील असे होऊ शकते का? होय गौतमा, यातील दिसणे देखणेपणा नसला तरी तो ब्राह्मणच असू शकतो इतर चार गुणांमुळे. ठीक आहे सोनदंडा, या चार गुणांपैकी अजून एक गुण कमी केला तरी तो ब्राह्मण ब्राह्मण राहील का? होय गौतमा, जर ती व्यक्ती तीन वेदांमध्ये पारंगत आणि मंत्र पाठ करणारा नसेल तरी तो ब्राह्मणच आहे. जर तिच्यामध्ये उरलेले तीन गुण असतील तर सोनदंडाने खूप विचार करून उत्तर दिले. तरी पण सोनदंडा, ह्या तीन गुणांपैकी अजून एक गुण काढून टाकला तर ती व्यक्ती ब्राह्मणच आहे असे म्हणता येईल का? आणि ते खोटे असणार नाही असे शक्य आहे का? होय गौतमा, शक्य आहे. सोनदंडाने खूप खूप विचार करून उत्तर दिले. यामध्ये जन्माचे काय घेऊन बसायचे? आई वडील सात पिढ्यांपर्यंत ब्राह्मण नसले तरी तो ब्राह्मणच असतो, जो अभ्यासू, पदव्याकरण जाणणारा, महापुरुष लक्षणे यात निष्णात असतो आणि जो शीलवान, विद्वान आणि यज्ञ करणाऱ्यांमध्ये पहिला दुसरा असतो. मात्र गौतमा, यातील एकही गुण काढला तर ती व्यक्ती ब्राह्मण असू शकत नाही. बुद्ध हसले आणि म्हणाले, सोनदंडा, मी ह्यापेक्षा वेगळे काय सांगतो? माणूस जन्माने नव्हे तर शील सदाचाराने ब्राह्मण होतो. तू स्वतःही हे जाणतोस, मग मनामध्ये गोंधळ का? इतके स्पष्टपणे सत्य समजल्यावर सोनदंड आजन्म उपासक झाला, त्यात आश्चर्य ते काय? बुद्धवचनामध्ये आजही ती ताकद आहे माणसे बदलण्याची, कारण बुद्धाचा धम्म अकालिको आहे. काळाचं बंधन नसलेला हा धम्म तेव्हा जर माणसांमध्ये आमूलाग्र बदल घडवीत होता, अडीच हजार वर्षापर्यंत भारताबाहेर बदल घडवीत आहे, तर आत्ता का नाही? कारण बुद्धवचन आम्ही कधी वाचलेच नाही. समजणे आणि उमजणे तर लांबच. कित्येक वर्ष सतत शिकूनसुद्धा बुद्ध आनंदाला एकदा हातात झाडाची पाने घेऊन विचारतात, अरे आनंदा, या जंगलातील झाडांना पाने जास्त आहे की माझ्या हातात पाने जास्त आहेत? आनंद म्हणाला, भंते, अर्थात जंगलातल्या झाडांना पाने जास्त आहेत. बुद्ध आनंदाला समजावतात, तसेच आनंदा, मी जे शिकवितो ते ह्या माझ्या हातातल्या पानांएवढेच आहे.
परंतु माझ्याकडे ज्ञान या जंगलातील झाडांच्या पानांएवढे आहे. अशा या समासबुद्धाच्या ज्ञानाचा थांग तुम्हा आम्हाला लागणे शक्य तरी आहे का? आपल्या तुटपुंजे तुकडे अकलेने जेव्हा आपण बुद्धवचन वाचतो आणि आकलन झाले असे समजून दुसऱ्यांना ते शिकवायला जातो, तेव्हा आपलेच पितळ उघडे पडते. बुद्धाच्या काळात देखील आपण बुद्धांपेक्षा श्रेष्ठ आहोत, हुशार आहोत, ज्ञानी आहोत असे समजणारे अनेक विद्वान होते. आपल्या बुद्धीने सर्वात कठीण प्रश्न घेऊन बुद्धाकडे येणारे पण बरेच होते. तेथील धनज्ञानांनी नवऱ्याची ही गोष्ट बायको बुद्धाचे गुणगान गाते, त्यांचे नाव घेते, त्यांच्यासारखा हुशार नाही असे म्हणते. आता कळेल गौतमाची हुशारी असे म्हणत तणतणतच बुद्धासमोर उभा राहून तो भारद्वाज ब्राह्मण बुद्धाला प्रश्न विचारतो. सांग गौतमा, कुणाचा नाश करून सुखाने झोपता येते? कुणाला मारून दुःख होत नाही? कुणाचा वध केला तरी प्रशंसा होते? बुद्धाने शांतपणे उत्तर दिले, कोच छेत्वा सुखसैती, मनातील राग म्हणजे क्रोधाचा नाश करून सुखाने झोपता येते. क्रोधाला मारून दुःख होत नाही आणि विषयाचे मूळ असलेल्या या क्रोधाचा वध केला तरी प्रशंसाच होते. उत्तर ऐकून धनज्ञानीचा नवरा उद्गारला, धन्य गौतमा धन्य, डोळे असून आंधळा होतो मी. आतापर्यंत तू मार्ग दाखविलास, मला संघात शरण दे. धनज्ञानीचा हा नवरा अरहंत झाला हे सांगणे न लगे. बुद्धवचन समजणे तसे कठीणच. सहज सोप्या वाटणाऱ्या शब्दांमध्ये खूप गहन अर्थ लपलेले असतात. समजले तर ठीक, नाहीतर गैरसमज होण्याची शक्यता असते. त्यामुळे बुद्धवचन नेहमी संदर्भातच वाचावे, नाहीतर बुद्धाचे परस्पर विरोधी भाष्य आढळेल की गोंधळून जायला होते आणि मग काहीतरी अफाट शोध लावले जातात.